नमस्कार अहमदनगर शहर. सर्वप्रथम पाचशे चौतीसव्या स्थापना दिनानिमित्त मी तुला खूप खूप शुभेच्छा देतो आहे. खास करून यावर्षी साधारणतः एक पंच्याण्णव कोटीचा एक आपला जो शहरामधला एक भव्य वास्तू जो आहे भुईकोट किल्ला, त्याचा देखील आपण रेस्टोरेशन कॉन्झर्वेशनचा प्रकल्प आपण करतो आहोत, ज्यायोगे तुझ्या या शहरामध्ये देश विदेशातील पाहुणे इथं येतील आणि तुझं हे वैभव संपन्न अहमदनगर शहर जो आहे तो बघून लोकांना आल्हाददायक असं वातावरण बघून चांगलं वाटेल आणि जागतिक पातळीवर तुझ्या या नावाचं कौतुक देखील होईल असा मी प्रशासनामार्फत प्रयत्न करतो आहोत. तुझ्या या शहराच्या वैभवामध्ये अनेक वास्तू आहेत, त्याच्यात देखील आपण सौंदर्यीकरण करण्याचं नियोजन करत आहोत. शहरातले रस्त्याचे जाळे जे आहेत ते आपण मोठ्या प्रमाणात विणत आहोत. शहरातल्या लोकांना सुखसुविधा देण्यासाठी देखील प्रशासन प्रयत्न करत आहेत. रस्ते असतील, उड्डाणपूल असतील, रेल्वे असतील, या वेगवेगळ्या माध्यमातून तुझ्या या शहरामध्ये वैभवमध्ये भर टाकण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आणि येत्या मग काही काळामध्ये तुझं हे वैभव अतिशय उच्च पातळीवर गेलेलं प्रशासनाला बघायची इच्छा आहे. तुझ्या या शहरामध्ये मला काम करण्याची देखील संधी मिळाली, त्याबद्दल देखील मी तुझे आभारी आहे. पुनश्च एकदा तुझ्या पाचशे चौतीसव्या स्थापना दिवसासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you.